बिंदास. गेल्या कित्येक वर्षापासून भ्रष्टाचाराच्या बाबतीत कुप्रसिद्ध असलेले नांदगाव तालुक्यातील तहसील कार्यालयातील हप्तेखोरांवर अखेर गुन्हा दाखल करत लाचलुचपत विभागाने नांदगावकरांना दिलासा दिला आहे. मागील वेळी म्हणे कुण्या डब्यावाल्याने फसलेला ट्रॅप आणि केवळ चौकशी करून खाली हात परत जावं लागलेल्या नाशिक लाचलुचपत विभागाने अखेर तक्रारदार व 39 राहणार मनमाड, तालुका जिल्हा नाशिक यांनी केलेल्या तक्रारीनुसार ज्ञानेश्वर सोपान कदम व 56 व्यवसाय चालक, तहसील कार्यालय नांदगाव, सध्या आस्थापना शाखा जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांच्यावर तत्कालीन तहसीलदार भारती सागळे यांचे करिता 10,000 रुपये व स्वतःकरिता 2,000 रुपये असे एकूण 12,000 रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. गेल्या कित्येक वर्षापासून नांदगाव तहसील कार्यालय ही गौण खनिज चोरी, भूखंड घोटाळा, रेशनिंग किरकोळ कामासाठी वाढलेली दलाली आणि वाढलेले हप्तेखोर कर्मचारी, बनावट नोंद, जमीन निकाल अशा वादग्रस्त विषयात कुप्रसिद्ध आहेत. मनमाड येथील तक्रारदारांकडे रोजी 31/12/2018 तक्रारदाराचे ट्रॅक्टरने मुरुम वाहतूक करण्याच्या मोबदल्यात त्याच्यावर कारवाई करण्यात आली होती. ही कारवाई न करण्यासाठी दरमहा हप्ता म्हणून कदम यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचासमक्ष तत्कालीन तहसीलदार नांदगाव भारती सागरे यांच्याकरिता 10,000 रुपये व स्वतःकरिता 2,000 रुपये असे एकूण 12,000 रुपये लाचेची मागणी करून ती स्वीकारण्याचा प्रयत्न केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात हॅश व्हॅल्यू घेण्यात आली असून फोटोग्राफ घेण्यात आले आहेत. या चौकशी दरम्यान तहसील कार्यालयातील अधिकारी वर्गाची कसून चौकशी करण्यात आल्यानं मुख्य टेबलांवर चांगला शुकशुकाट पाहावयास मिळाला. सदर सापळा पथकात पोलीस निरीक्षक Prabhakar Nikam, PN Vaibhav Deshmukh, PN Nitin Karad, सर्व नेमणूक ACB Nashik यांनी चोख भूमिका बजावली. मात्र यातील पडद्यामागील सूत्रधारांवर अर्थात वाळू माफिया, तहसीलमधील हप्तेखोर अधिकारी तथा कर्मचाऱ्यांवर तसेच यासंबंधी येणाऱ्या सर्व विभागातील कर्मचारी दलालांवर लाचलुचपत विभाग नेमकी काय कारवाई करणार, तसेच आता आज झालेल्या कारवाईचा तहसीलमधील हप्तेखोरांवर वचक बसेल का? आता तरी नांदगाव तहसील आणि इतर कार्यालयातील वाढलेला भ्रष्टाचार थांबेल का? गौण खनिज चोरी, जमिनीचं वादग्रस्त निकाल, स्वस्त धान्य दुकानात वाढलेली चोरी आणि किरकोळ कामांसाठीचे हप्ते थांबणार का, अशी भोळी अपेक्षा पुन्हा एकदा तालुक्यातील जनसामान्यांना लागली आहे. दरम्यान यासाठी ACB विभागाकडून आवाहन करण्यात आलंय नागरिकांसाठी की त्यांच्याकडे कोणत्याही शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि इतर खाजगी इसमाने कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी लाचेची मागणी केल्यास तत्काळ संपर्क साधावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. टीम इमेज बिंदासकरिता प्रतिनिधी अरुण हिंगमरे, नांदगाव, नाशिक.